नमस्कार मंडळी, Tips for life ह्या चॅनल तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला किचनसाठी खास ज्या आपल्या टिप्स असतात त्या सांगणार आहे आणि त्या दाखवणार सुद्धा आहे. वर्षभर साठवणीच्या ज्या ज्या वस्तू आपल्याला किचनमध्ये लागतात त्यापासून आपण आज व्हिडिओ खास अपलोड करत आहोत. आणि टिप्स म्हटलं तर खूप छान छान अगदी सोप्या सोप्या टिप्स आहेत. बऱ्याच जणांना माहिती असतील, काही काहींना माहिती सुद्धा नसतील, पण खास या उपयुक्त अशा टिप्स आहेत. तर तुम्ही सगळा व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व ह्या टिप्स ऐकायला मिळतील आणि त्या टिप्स आहेत तुम्ही फॉलो करा आणि कशा वाटल्या त्या सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
पहिली सर्वात महत्त्वाची आहे की आपल्याला घरामध्ये दूध, जे दूध आहे ते आपण नेहमी स्वच्छ पातेलं नेहमी दुधाचं घासून घ्यायचं आणि दुधाचं पातेलं हे नेहमी वेगळं ठेवायचं, एकच ठेवायचं नेहमी, एक किंवा दोन ठेवा, पण त्याच्यामध्ये दुसरी कुठलीही गोष्ट करायची नाही. तर दुधाचं पातेलं म्हटलं तर नेहमी दूध आपण जेव्हा पातेल्यामध्ये गरम करतो त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, स्वच्छ हे पातेलं पाण्याने धुवून घ्यायचं. म्हणजे हे कोरडं असतं ना, ते कोरडं घ्यायचं नाही, तर त्यातलं पाणी आहे हे काढून टाकायचं आणि ओलसर असं हे पातेलं करून घ्यायचं आहे. बघू शकता हे आता मी पूर्ण पातेलं आहे हे ओलसर करून घेतलं आहे, एखाद थेंब पाण्याचा आहे. आता दूध आहे ते आपण गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होतं तर दूध ज्यावेळेस आपण गरम करतो ना त्यावेळेस पातेल्याला दूध लागत नाही आणि करपत देखील नाही. आता हे दूध गाळून घेतल्यानंतर ह्या पातेल्यामध्ये मी टाकणार आहे आणि गरम करून घेणार आहे. ही पहिली सर्वात महत्त्वाची टीप आहे. दुसरी सुद्धा महत्त्वाची टीप आहे, आपल्याला नेहमी पीठ आहे हे गव्हाचं म्हणा तांदळाचं म्हणा भरपूर असं चाळायचं असते, त्यावेळेस आपल्याला हातसुद्धा दुखतात. अशा वेळेस सोपी आयडिया की आपल्याला हे चाळणीमध्ये पीठ टाकून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याकडे अशा छोटे छोटे नाणी असतील, म्हणजे 1 रुपयाची वगैरे किंवा जास्त वजनाची नाही तर हलकी 1 रुपयाचं 50 पैसे जुनी नाणीसुद्धा असतात, ती नाणी घ्यायची. आता मी 1 रुपयाची 4 नाणी घेतली आहेत, ती घालते पिठामध्ये आणि हे आपण पीठ चाळून घ्यायचं, म्हणजे लगेच फटाफट हे पीठ आहे हे चाळलं जातं. हे बघा अशा पद्धतीने, जास्त वेळ काही लागत नाही. बघू शकता लगेच पीठ असं हे चाळलं जातं, झटकेपट असं पीठ आपलं चाळून झालेलं आहे. आता आपण तिसरी टिप्स बघूया. खोबरं आहे, खोबरं म्हटलं तर आपल्याला भरपूर असं किचनसाठी जेवणासाठी लागत असते. अशा वेळेस कसं टिकून ठेवायचं ते बघणार आहोत. बऱ्याच जणांच्या घरी खोबरं उपलब्ध असतं किंवा दुकानातनं सुद्धा आणावं विकत लागतं आणि टिकवण्यासाठी महत्त्वाचं आहे की बरेच जण फ्रीजमध्ये सुद्धा ठेवतात. आपण बाहेर कसं ठेवावं टिकवून ते मी दाखवणार आहे. तर खोबरं आणल्यानंतर पूर्ण स्वच्छ असं पुसून घ्यायचं आहे, जेणेकरून कुठेही ओलावा नसावा म्हणून एक नॅपकिन याच्या सर्व हे खोबरं आहेत हे पुसून घ्यायची, स्वच्छ पुसून घ्यायचे. जरा पण कोरडं असं आपल्याला पूर्ण खोबरं करायचं आहे, ओलावा नसला पाहिजे. त्यानंतर 1-2 दिवस उन्हामध्ये मस्त अशी सुकवून घ्यायची.
खोबरं आहेत ना ही मी पुसून घेतली आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर खोबरं म्हटलं तर पिवळसर किंवा खराब असेल तर ते खोबरं टिकवायचं नसते, म्हणजे टिकायला चांगलं नसते, टिकून ठेवायचं नाही. आणि खोबऱ्याचा थोडासा वास घ्यायचा आहे, जेणेकरून असा खोमट असा वास आला तर ते खोबरं चांगलं नसतं, म्हणजे टिकून राहण्याची शक्यतासुद्धा त्याची कमी असते, म्हणून ते सुद्धा महत्त्वाचं आहे. आता ही खोबरी म्हटली तर आमच्या घरचीच आहेत. त्यानंतर मी उन्हामध्ये सुकत घालणार आहे. तुम्ही ह्या म्हणजे तेल लावण्याच्या अगोदर खोबरं सुकवलं तरीसुद्धा चालेल. आता आपण 1-2 दिवस व्यवस्थित सुकवून घ्यायचा आणि त्यानंतर एक प्लॅस्टिकचा डबा किंवा कुठलाही जी तुमच्याकडे काचेची बरणी असेल ती घेतली तरीसुद्धा चालेल. त्यामध्ये अशा पद्धतीने सर्व खोबरं घालून घ्यायचं आहे. बघा आता हे समजा मोठे असतील तर मी 2 तुकडे ह्याचे करणार आहे. आता हे सर्व खोबरं आहेत हे मी टाकून घेतले. त्यानंतर आपण झाकण लावून पॅक करून ठेवून द्यायचं आहे. आंबा स्टोरेज कसा करायचा तो बघणार आहोत. तर आंब्याची मी सालं अगोदर काढून घेतली आहेत. त्याच्यानंतर आपण असा बारीक असा आंबा कट करून घ्यायचा आहे. वर्षभराच्या साठवणीसाठी खास आपण आंबा भरणार आहोत. आंब्यामध्ये ह्यातलं काही बाठा असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. बाठा असतो, बाठा म्हटलं म्हणजेच बी म्हणतो आपण आंब्याची, तर ती जर का असेल तर ती काढून घ्यायची आणि जर का तो कडक असेल तर तुम्ही साईडने आंबा असा बारीक असा त्याची कापून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने असा हा बारीक असा कट करून घ्यायचा आहे. स्वच्छ धुवायचा, त्यानंतर सालं काढून घ्यायची आहे, त्यानंतर बारीक असे तुकडे कट करायचे आहेत. वर्षभर आपल्याला साठवणीचा आंबा भरायचा आहे, म्हणजे तो डीप फ्रीजरमध्ये आपण भरून ठेवायचा अशा पद्धतीने. आणि काय असतं आपल्याला वेगवेगळ्या भाजीमध्ये आंबा खायला आवडतो, अशा वेळेस तुम्ही हा आंब्याचा वापर करू शकता. आहे बघा अशा पद्धतीने. आता हा सगळे आपण चिप्स केल्यानंतर आपण एखादी आपल्याकडे प्लॅस्टिकची जी बॅग असेल त्या बॅगेमध्ये तुम्ही टाकू शकता. आता बघा माझ्याकडे ही कॅरी बॅग आहे, त्याच्यामध्ये मी असं स्टोरेज करून ठेवणार आहे. जर का तुमच्याकडे असं कॅरी बॅग नसतील तर तुम्ही साध्या पिशव्यांचा वापरसुद्धा करू शकता. त्याच्यामध्ये असा आंबा घालायचा आणि त्यानंतर अशा पद्धतीने पॅक वगैरे करून डीप फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचं आहे. भरपूर म्हणजे वर्षभर किंवा वर्षभरपेक्षा जास्त असा आंबा टिकून राहतो, बघू शकता. अशा पद्धतीने हा मी वर्षभर हा साठवणीचा आंबा हा स्टोरेज केला. जेव्हा लागेल तेव्हा मी त्याला एक 15-20 मिनिटं अगोदर काढते, थोडासा काढून घेते, पाण्यात टाकते आणि त्यानंतर पुन्हाही पिशवी पॅक करून डीप फ्रीजरमध्ये ठेवून देते. पाचवी टीप आहे. पाचवी टीप म्हटली तर सगळ्यात महत्त्वाचे आपण साठवणीचा तांदूळ भरतो, त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि ह्याचा व्हिडिओ बघायचा असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, याचा मोठा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर तांदूळ साठवणीचा भरण्यासाठी आपण तांदूळ घेतो, त्याच्यामध्ये भरपूर असे किडे वगैरे तयार होतात किंवा तांदूळ खराब होतो. अशा वेळेस आपल्याकडे बऱ्याच जणांना कॅस्ट्रॉल ऑइल, एरेंडेल तेल ह्याला म्हणतात मराठीतनं आणि इंग्लिशमधून कॅस्ट्रॉल ऑइल म्हणतात, ते तेल घ्यायचं आहे. आणि जर का तुम्ही 50 किलोचा तांदूळ भरत असेल तर त्याच्यामध्ये मोठा व्हिडिओ मी दाखवलेला आहे ऑलरेडी. आता मी ही टिप्स आहे म्हणून मी छोट्या छोट्या टिप्स दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी थोडंसं एक पेला तांदूळ घेतले, त्याच्यामध्ये मी 1-2 ते थेंब, फक्त 3 थेंब तेलाचे टाकले आहेत आणि हे मिक्स करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित असं तांदळाला लागलं पाहिजे हे तेल. हे बघा अशा पद्धतीने हे असे तांदूळ आहेत.
हे चोळून घ्यायचे म्हणजे व्यवस्थित, जेणेकरून ह्या तांदळाला व्यवस्थित तेल लागलं जातं आणि वर्षभर हे तांदूळ खराब होत नाही आणि साठवणीचा तांदूळ हा टिकून राहतो, कीड वगैरे काही लागत नाही. आणि ह्याच्यामध्ये हे एरंडेल तेल वापरलं, ह्याचा साईड इफेक्टसुद्धा नाही आहे. आपण हे कारण तांदूळ ज्यावेळेस धुतो तेव्हा आपण स्वच्छ करतो, त्यामुळे तेलाचं पण काही याच्यामध्ये तेल बिलकुल तांदळाला राहत नाही आणि जरी पोटात गेलं तरी आपलं पोट साफ होऊ शकतं, पण साईड इफेक्ट काहीच नाही आहेत. अशा पद्धतीने तुम्ही साठवणीचा तांदूळ हा भरू शकता. हा मिक्स केला त्याच्यानंतर एखादा पॅक डबा घ्यायचा, जेवढे तांदूळ असेल तेवढे त्याच्यामध्ये तुम्ही भरून ठेवू शकता. आपल्याकडे साखर भरपूर आपण महिन्याची साठवणूक करतो, जवळजवळ बरेच जण 5 किलो 10 किलो जशी लागेल तशी आपण साखर आणून ठेवतो. अशा वेळेस उन्हाळ्यामध्ये भरपूर अशा मुंग्या येतात गरमीमुळे, त्याचप्रमाणे पावसाळ्यामध्ये सुद्धा येतात. अशा वेळेस साखर जर का आपल्याला साखरेवर मुंग्या येऊन द्यायच्या नसेल तर अशा वेळेस आपण 3 ते 4 लवंग घ्यायचे आणि अशा पद्धतीने साखरेच्या वर टाकून ठेवायचे, म्हणजे मुंग्या येत नाही. आता सातवी टिपसुद्धा महत्त्वाची आहे. आपण बऱ्याच वेळा आपल्याला डब्यासाठी कडधान्य लागतात, अशा वेळेस आपण भरपूर स्टोरेज करतो पावसाळ्यासाठी. त्याचप्रमाणे एनी टाईम वर्षभर आपण हे साठवणी करतो आणि जसे लागेल तसे आपण आणत असतो, पण जास्त आणणारे भरपूर जण असतात कारण आपल्याला डब्यासाठी लागतात. आणि अशा वेळेस बऱ्याच जणांचं कसं घाई गडबडीमध्ये कामावर जाणारे, जॉब करणारी बरेच जण असतात आणि कडधान्य आपण बघायला वेळ नसतो. अशा वेळेस ती कडधान्याला कीड लागू शकते किंवा खराब होऊ शकतात. अशा वेळेस आपण डब्यामध्ये हे वटाणे किंवा कुठली कडधान्य म्हणा, एखादं आपल्याकडे ऊन पडत असेल तर ते उन्हामध्ये थोडे सुकवून घ्यायचे आणि त्यानंतर एखाद्या डब्यामध्ये, स्वच्छ डब्यामध्ये किंवा काचेची बरणी असेल तर तुम्ही काचेच्या बरणीमध्ये सुद्धा भरू शकता. आणि त्यानंतर बरणीमध्ये भरून घ्यायचं आणि आपल्याकडे दुकानामध्ये तुरटी म्हणतात त्याला, तुरटी मिळते. ही तुरटी आहे ना, ही कडधान्यामध्ये अशा प्रकारे ही टाकून ठेवायची, जेणेकरून ह्याला कुठलेही कीड वगैरे टोळ काहीही लागत नाही आणि डब्याचं झाकण फिट्ट बंद करून ठेवायचं. भरपूर दिवस हे व्यवस्थित महिने हे कडधान्य आहेत हे टिकून राहते. वेगवेगळ्या प्रकारचे आपण पदार्थ वर्षभराच्या साठवणीचे भरत असतो. लोणचं म्हटलं तर गोड, तिखट वेगवेगळ्या प्रकारची लोणचं असतात आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त लोणचं भरल्यानंतर तेलाचा वापर करायचा असतो. सर्वात महत्त्वाची टीप आहे ही की जेव्हा आपण लोणचं भरतो त्यावेळेस आपण काचेच्या बरणीत किंवा जे तुमच्याकडे बरणी उपलब्ध असेल त्याच्यामध्ये भरू शकता, पण जास्तीत जास्त काचेच्या बरणीचा वापर करेल तेवढा चांगला असतो. आणि ज्यावेळेस आपण लोणचं भरतो त्यावेळेस लोणचं हे पूर्ण भरल्यानंतर बघू शकता ह्याच्यावरती तेल नाही आहे, त्यामुळे हे लोणचं आहे ना ह्याला बुरशी येऊ शकते. त्यामुळे नेहमी गरम लोणचं पूर्ण बरणीमध्ये भरल्यानंतर आपण बरेच जण लोणचं कुठल्याही तेलाचा वापर करतात, शेंग तेल म्हणा, राईचं तेल म्हणा किंवा आपलं जे कोकोनट ऑइल असेल कुठल्याही तेलाचा वापर करतो, तेच तेल पुन्हा गरम करून घ्यायचं आहे, ते पूर्ण थंड करून घ्यायचं आणि ह्या लोणच्याच्या वरती आपल्याला घालून घ्यायचं आहे, जेणेकरून हे वर्षभर हे लोणचं आहे हे टिकून राहतं.